नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. हज यात्रेदरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत किमान 717 भाविकांचा मृत्यू, 850हून अधिक जखमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी न्यूयॉर्कमध्ये घेतली बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या प्रमुखांची भेट, भारतात गुंतवणुकीचं आवाहन. संसदेच्या कामकाजात न्यायव्यवस्था ढवळाढवळ करू शकत नसल्याचं सर्वोच्च न्यायालयाकडून स्पष्ट. अपंगांच्या सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारच्या सुगम्य भारत अभियानाची आज महाराष्ट्रातून सुरुवात. यंदाचा गळीत हंगाम 15 ऑक्टोबरपासून. शेतकऱ्यांना FRP नुसार दर न देणाऱ्यांवर कडक कारवाईचा मुख्यमंत्र्यांचा इशारा. राज्याला दुष्काळमुक्त करण्याच्या दृष्टीनं ग्रामीण भागातल्या नद्यांचं पुनरुज्जीवन करणार पंकजा मुंडे. आणि सरसकट कर्जमाफी न देता संकटग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, शरद पवार. आता पाहूया बातम्या विस्तारानं. सौदी अरेबियात मीना इथं आज हज यात्रेदरम्यान चेंगराचेंगरी होऊन किमान 717 भाविकांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेत 850हून अधिक जखमी झाले आहेत. पवित्र मक्का शहराच्या बाहेर असलेल्या मीना इथल्या रस्ता क्रमांक 204 वर आज ईदच्या निमित्तानं भाविकांची गर्दी उसळली होती. या ठिकाणी असलेल्या 3 भव्य खांबांपाशी सैतानाला दगड मारण्याची परंपरा पाळली जाते. याप्रसंगी चेंगराचेंगरी झाल्याचं सौदी नागरी संरक्षण अधिकाऱ्यांनी सांगितलं. यंदा सुमारे 1.5 लाख भारतीयांसह 20 लाख भाविक हज यात्रा करत आहेत. या दुर्घटनेत 2 भारतीय जखमी झाल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज न्यूयॉर्कमध्ये विविध वित्तीय क्षेत्रातल्या 8 उद्योगपतींची गोलमेज बैठक घेतली. JP Morgan Chase, Blackstone, AIG अशा मान्यवर कंपन्यांच्या प्रमुखांचा त्यात समावेश होता. भारतामध्ये सार्वजनिक आणि खाजगी सहभागातून विकासाचं उद्दिष्ट गाठता येईल या दृष्टीनं सरकार काम करत आहे. त्यासाठी पायाभूत सुविधा विकास प्रकल्पांवर भर दिला जात आहे, असं पंतप्रधान म्हणाले. भारतात गुंतवणूक करण्याचं आमंत्रण मोदी यांनी उद्योगपतींना दिलं. गुंतवणूक प्रक्रियेतले प्रशासकीय अडथळे काढून टाकण्याचं आश्वासन मोदी यांनी दिलं. 5 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यात पंतप्रधान मोदी संयुक्त राष्ट्रांच्या शाश्वत विकास शिखर परिषदेत भाषण करणार आहेत.
संयुक्त राष्ट्रसंघाचे सरचिटणीस बान की मून आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांची भेट घेऊनही ते चर्चा करतील. दरम्यान नरेंद्र मोदी यांनी काल आयर्लंड दौऱ्यात दोन देशांदरम्यान विमानसेवा सुरू करण्याविषयी सहमती दर्शवली. आयर्लंडचे पंतप्रधान एंडा केनी यांच्यासोबत पंतप्रधानांनी माहिती तंत्रज्ञान, जैवतंत्रज्ञान, औषध निर्माण, कृषी आणि स्वच्छ ऊर्जा या मुद्द्यांवर चर्चा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आयर्लंड आणि अमेरिकेच्या दौऱ्याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी राजकीय विश्लेषक अविनाश कोल्हे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. सर नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आपण बघितलं की 5 तासांच्या अवधीपुरते पंतप्रधान आयर्लंडमध्ये राहिले आणि पुढे अमेरिकेला रवाना झाले.
बरोबर,
आपलं बातमीपत्र सुरू होईपर्यंत तिथे वाटाघाटीही सुरू झाल्या स्थानिक वेळेप्रमाणे.
करेक्ट.
आयर्लंड देशाचे आणि भारताचे संबंध बघता गेल्या 60 वर्षात भारतीय पंतप्रधानांनी आयर्लंडला जाण्याची ही वेळ आहे.
हो,
या पार्श्वभूमीवर भारत आणि आयर्लंड यांच्या संबंधांबद्दल सुरुवातीला आपण काय सांगाल?
हा दौरा जरी 56 साली पंडित नेहरू गेले तर त्यानंतर झाला असला तरी म्हणून आपल्या लेखी आयर्लंडचं महत्त्व कमी होतं असं नाही. तसं पाहिलं तर आयर्लंडचे आणि आपले संबंध हे कालपरवा सुरू झालेले नाहीत. स्वातंत्र्यपूर्व काळापासून त्यांचे आपले संबंध आहेत. जसं आयर्लंड इंग्लंडच्या विरुद्ध स्वातंत्र्यासाठी लढत होता तर आपण सुद्धा लढत होते. आयर्लंडच्या स्वातंत्र्य नेत्याच्या अनेक नेत्या यांनी आपल्याला मदत केलेली आहे. आपल्या सगळ्यांना ॲनी बेझंटचं नाव माहिती आहे. त्या आयरिश स्वातंत्र्य लढ्याच्या मोठ्या नेत्या भारतात आल्या, होमरूल चळवळ सुरू केली. त्यामुळे आयर्लंडचे आपले संबंध हे फार जुने आहेत. एवढंच नव्हे तर 1949 साली जेव्हा आयर्लंड प्रजासत्ताक झाला तेव्हा आशियातलं पहिलं देश म्हणजे भारत, ज्याने त्यांना राजनैतिक मान्यता दिली. तर आयर्लंडचं महत्त्व आपल्या लेखी नेहमीच होतं, फक्त जाणं कमी झालं होतं एवढं नक्की. आता मोदींच्या या स्वागतार्ह पावलामुळे पुन्हा संबंध वाढतील आणि दोघांना याचा मदत उपयोग होईल एवढं नक्की.
बरं, आता दोन्ही देशांमध्ये गुंतवणूक वाढीला लागेल, नवीन उद्योगधंदे येतील, हे झालं भविष्य काळातलं. वर्तमान काळामध्ये भारतामध्ये आयर्लंडचा कसा सहभाग आहे, म्हणजे ज्याला आपण कॉन्ट्रीब्युशन म्हणू शकतो?
एक म्हणजे आयर्लंडचे IT industry आणि आपली इंडस्ट्री याच्यामध्ये खूप सहयोग आहे. भारतीय विद्यार्थी तर शिकत आहेत. आज असा परिस्थिती आहे की जवळजवळ 1,500 विद्यार्थी आयर्लंडमध्ये उच्च शिक्षण घेत आहेत. शिवाय जवळजवळ 30-35 हजार भारतीय तिथं राहत आहेत, म्हणजे इंडियन अमेरिका इंडियन ओरिजिन ज्याला आपण म्हणू. त्यामुळे आयर्लंडचे आपले संबंध आता वाढतील या निश्चितच. शिवाय आयर्लंडतर्फे कर्नाटकमध्ये एक टेक्नॉलॉजी सेंटरसुद्धा चालवण्यात येतं, ज्याच्यामुळं पुढच्या तंत्रज्ञानाचं संशोधन सुरू असतं. हे सर्व बघता आयर्लंड आणि भारत याचे संबंध यापुढे वाढतील हे नक्कीच. शिवाय तात्कालीन कारण जर विचाराल की का आत्ताच्या आत्ता जावं, तर आता संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेची आमूलाग्र बदल होण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यात भारताची अशी इच्छा आहे आणि त्याला अनेकांचा पाठिंबासुद्धा आहे की आपल्याला सुरक्षा परिषदेचं कायम सभासदत्व मिळावं आणि कायम सभासदत्व मिळणं म्हणजे त्या देशाला नकाराधिकार प्राप्त व्हावा. यासाठी भारत खूप प्रयत्न करत आहे. त्यात आयर्लंड आपल्या बाजूने असावा यासाठी सुद्धा मोदींनी खास प्रयत्न करून आयर्लंडचा दौरा केला असावा. नाही तर 5 तासासाठी जाण्यासारखं त्यात काय असं विचारलं तर असे अनेक लपलेले मुद्दे असतात अशा दौऱ्यांमध्ये.
सगळ्याच गोष्टी प्रगटपणाने बोलता येत नाही, काही ठळक मुद्द्यांवर आपण चर्चा करू.
बिलकुल फोकस करतो.
त्याच्यामध्ये सर, दोन्ही देशांमध्ये विमानसेवा सुरू करण्यावर सहमती झाली आहे. या सेवेमुळे उद्योगाला, पर्यटनाला चालना मिळेल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केलाय.
बिलकुल
काय होऊ शकेल यातून विमानसेवेमुळे?
नाही, अगदी आज म्हणजे असं आपल्याला वळण घेऊन जर आयर्लंडमध्ये जावं लागत असेल तर त्याच्यावर जर थेट विमान सेवा सुरू झाली तर वेळ वाचेल, पैसा वाचेल आणि दळणवळणाची गती होईल, प्रोसेस गतिमान होईल. त्यामुळे यांनी व्यापारावरती निश्चित अनुकूल परिणाम होईल हे नक्की. लवकरात लवकर सेवा सुरू होईल असे आपण आशा व्यक्त करूया.
बरोबर. आता तुम्ही पहिल्याच प्रश्नाच्या उत्तरात असं सांगितलं की त्यातला मुख्य जो भाग आहे आयर्लंडच्या भेटीचा तो म्हणजे स्थायी सदस्यत्वासाठी वेगवेगळ्या देशांचा आपण पाठिंबा मिळवतोय, त्याच्यात आयर्लंडचा पाठिंबा मिळवणं.
बिलकुल
थेट विमानसेवा सुरू झाल्यामुळे आपापसातला संपर्क सोपा होईल, उद्योग, सेवा असे वेगवेगळी क्षेत्र ह्याच्यात वाढीला लागतील.
बरोबर
असे बरेच मुद्दे त्या 5 तासांमध्ये त्यांनी एकंदर घेण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसलं.
कव्हर केले.
तिथून पंतप्रधान न्यूयॉर्कमध्ये पोहोचले आणि मी आता आपल्याला म्हटलं तसं हे बातमीपत्र सुरू असताना तिथे सकाळ आहे आणि तिथे पंतप्रधानांचे कार्यक्रम आणि त्यांच्या बैठका सुरू झाले, त्याचीही बातमी आपण मगाशी दिली.
बिलकुल हो
भारतात गुंतवणूक करण्यासाठी तिथल्या मोठ्या उद्योजकांना पंतप्रधान भेटतायत,
हो.
त्यांनी इथे यावं यासाठी पंतप्रधान त्यांचं मन वळवतील. म्हणजे हा मेक इन इंडियाचा एक भाग आहे.
मेक इन इंडियाचा हा एक भाग आहेच, पण मुख्य म्हणजे आपल्याला आज गरज आहे मोठ्या प्रमाणात भांडवलाची. भारत हा विकसनशील देश आहे, दारिद्र्य खूप आहे, भांडवल संचयाची प्रक्रिया अतिशय स्लो असते. अशाच बाहेरून प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा आणावा लागतो, ज्याला इकॉनॉमिक्समध्ये आपण FDI म्हणतो, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. त्यातले मोठे मोठे भांडवलदार बहुराष्ट्रीय कंपन्या अमेरिकेत असतात. अशा परिस्थितीत त्यांना जर वळण वळवून त्यांची जर गुंतवणूक आपण भारतात आणू शकलो तर रोजगार निर्मिती होईल, मेक इन इंडिया होईल. कारण भारतात प्रशिक्षित मनुष्यबळ आहे पण भांडवल नाही. त्यामुळे भांडवल हवं म्हणजे तुमचे पैसे आणि आमचे हात, अशी ती साधारण त्यांची रणनीती दिसते. आता याच्यात यश किती मिळेल हे आपल्याला आगामी काळ दिसेल. आपल्याकडे होतं काय की सगळं असून पायाभूत सुविधा फारशा चांगल्या दर्जाच्या नसल्यामुळं कुठलाही मोठा भांडवलदार भारतात गुंतवणूक करण्याच्या आधी जरासा विचार करतो. आपण कालच बघितलं, जागतिक बँकेचे लोक भारतात आले होते, मुंबईत होते, लोकलचा प्रवास केला. त्यांनी पहिली कॉमेंट आपण आत्ताच बोललो होतो की आधी दरवाजे बंद करा. आता आपल्या परिस्थितीमध्ये आपण बघतो लोकलमध्ये डब्यात लोक जेवढी असतात त्याच्या दुप्पट बाहेर असतात. अशा परिस्थितीमध्ये परदेशी भांडवल किती येईल, कधी येईल याच्याविषयी आपल्याला जोरदार प्रयत्न करावे लागतील. त्या लोकांना शाश्वत करावं लागेल की तुमचं भांडवल सेफ आहे आणि त्याच्यावरती योग्य तो परतावा मिळू शकेल.
त्याचे अनेक मुद्दे आहेत, त्याला पायाभूत सुविधा, प्रशिक्षित मनुष्यबळ असे अनेक पैलू त्याचे आहेत. पण तुम्ही आत्ता जो मुख्य मुद्दा सांगितला, मोठ्या प्रमाणात भांडवल आपल्याकडे येईल.
बिलकुल
आपण बघितलं की पंतप्रधान पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर नरेंद्र मोदी दुसऱ्यांदा अमेरिकेत गेले.
त्यांनी पहिल्या दौऱ्यामध्ये ज्या काही घोषणा केल्या होत्या त्याच्यावर अंमलबजावणी सुरू झाली, ती कामं सुरू आहेत. ह्या दुसऱ्या दौऱ्याकडून केवळ भांडवलच अपेक्षित आहे की त्याच्या पलीकडे आणखीन काही मिळणार आहे आपल्याला?
नाही, त्याच्या कसं आहे, तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे एक स्टेटेड एजेंडा असतो, एक लपलेला एजेंडा असतो. जे आयर्लंडमध्ये करण्याचा प्रयत्न केला तेच अमेरिकेत करण्याचा प्रयत्न होत असेल की आमच्या परिषदेच्या उमेदवारीला अमेरिकेने पाठिंबा द्यावा, सक्रिय पाठिंबा द्यावा, अमेरिकेने स्वतःचं वजन वाटून आणखी आपल्याला मदत होईल असं पावलं उचलावीत, ही सुद्धा प्रयत्न असतील, असणार नाहीत असं नाही. त्यामुळे फक्त भांडवल आकर्षित करून घेणं हा तर जाहीर केलेला हेतू आहे. शिवाय न जाहीर केलेले हेतू असतातच नेहमी अशा दौऱ्यांमध्ये, त्यातला हा एक असू शकतो.
बर, हां, शेजारी राष्ट्रांच्या दृष्टीने या दौऱ्याचं एक वेगळं महत्त्व आहे, विशेषतः चीनच्या बाबतीत.
बिलकुल,
कारण चीनची अर्थव्यवस्था आता एका विचित्र कात्रीत सापडली. आपण बघितलं की त्यांनी त्यांच्या विनिमयाचा दर कमी केला, चलनाचं मूल्य हे कमी केलं, त्यांच्या मालाला म्हणावा तसा उठाव जागतिक बाजारपेठेत मिळत नाहीये.
हो हो,
पाकिस्तानची अर्थव्यवस्था त्याविषयी न बोललेलंच बरं.
बोललेच बरं.
त्यातल्या त्यात आता श्रीलंकेबरोबर मोदी साहेबांनी मैत्रीचा हात पुढे केलाय. ह्या पार्श्वभूमीवर आता नेपाळही लोकशाही राष्ट्र झाले. सारांश असा की आपल्या शेजारच्या प्रत्येक राष्ट्रात आता तिथली परिस्थिती बदलत जाते, ज्याच्यात त्यांचा अर्थव्यवस्था हा एक मोठा भाग आहे. त्या दृष्टीने विचार केला तर पंतप्रधानांचा अमेरिका दौरा हे देश कसे बघत असतील?
नाही, असं आहे की हे आपले शेजारी देश आहेत, त्यातले चीन आणि पाकिस्तान हे जास्त महत्त्वाचे आहेत. बाकीचे देश आकाराने लहान आहेत, शिवाय त्यांचे आपले तसं काही वाद नाही आहे. हां, नेपाळशी आपली मैत्री आहे, श्रीलंकेशी मैत्री आहे, बांगलादेशशी मैत्री आहे, म्यानमारशी मैत्री आहे.
सौहार्दाचे संबंध आहेत.
वाद असतो नेहमी पाकिस्तानशी आणि दुसरा वाद असतो चीनशी. आता चीन पाकिस्तान ही जुनी मैत्री आहे, यांनी वेळोवेळी भारताविरुद्ध कारवाई केलेली आहे. अगदी 62च्या युद्धापासून, 65च्या युद्धापासून, 71 युद्धापासून आतासुद्धा त्या मैत्रीमध्ये भारताचा विरोध हा एक मोठा घटक असतो. अशा परिस्थितीत जर भारताचे अमेरिकेशी मैत्री वाढली आणि त्याचा भारताच्या ओव्हरऑल शक्तीमध्ये वाढ झाली तर या दोन्ही देशांना ते आवडणार नाही, अगदी स्वाभाविक आहे. त्यामुळे ते आपल्यापेक्षा या दौऱ्याविषयी जास्त त्यांच्या मनात औत्सुक्य असेल की याच्या भारताला कितपत फायदा होतो आणि त्या फायद्याचा आपल्याला किती तोटा होतो.
बर,
कारण एकाचा फायदा आणि दुसरा तोटा असं एक साधारण गणित असतं.
हां,
समजा याच्यात भारताला खूप फायदा झाला, त्याचा अर्थात परिणाम पाकिस्तानवरती होऊ शकतो, अर्थात परिणाम चीनवरती होऊ शकतो. त्यामुळे त्यांना आपल्यापेक्षा या दौऱ्याच्या फलिताविषयी जास्त औत्सुक्य असेल.
बर,
हां, पण जर हे मैत्री वाढली तर त्यांना फारसं आवडणार नाही एवढं नक्की.
हां. त्याचे अनेक वेगवेगळे पैलू आहेत या दौऱ्याचे. आपण बघितलं आयर्लंड काय किंवा अमेरिका काय, त्याच्यात तुम्ही आत्ता सांगितलं तसं की त्याच्यात दोन उद्दिष्ट आहेत. एक प्रकट उद्दिष्ट म्हणजे की आपलं स्थायी सदस्यत्वासाठी पाठिंबा मिळवणं, उद्योगपतींच्या भेटी घेणं, भारतामध्ये भांडवल आणणं.
जाहीर केलेलं.
आयर्लंड आणि भारत यांच्यात थेट विमानसेवा सुरू झाली तर वेळ वाचेल, तिथे विद्यार्थ्यांना ते सगळं सुरक्षित आहे.
सामान्य प्रेक्षकांना अविनाश सर एक बऱ्याच वेळा प्रश्न पडतो आणि त्याविषयी माध्यमांमध्ये बऱ्याच वेळा चर्चाही होते.
बर,
आता आपण तुम्ही सांगितलं ते राजकीय विश्लेषक या भूमिकेतून अगदी अचूक सांगितलं. पंतप्रधानपदी आल्यापासून सतत मोदी दौरे करतात, हे जास्तीत जास्त वेळ परदेशात असतात अशी माध्यमात टीका होते. सर्वसामान्य भारतीयाच्या मनात एक प्रश्नचिन्ह निर्माण होतं, काय सांगाल तुम्ही?
नाही, पण आज असं आहे की म्हणजे मोदीच काय, कोणीही व्यक्ती जर तिथे बसली तर त्याला हे करणं गरजेचं आहे जे मोदी साहेब करतायत. कारण आजचा काळ जागतिकीकरणाचा काळ आहे, आजचा काळ फॉरेन पॉलिसीचा काळ आहे. त्यामुळे प्रत्येक मोठ्या देशाच्या नेत्याला सतत बाहेर जाऊन देशामध्ये भांडवल गुंतवणूक, स्वतःच्या देशाची प्रतिमा सुधारणं, स्वतःच्या देशाची ताकद वाढवणं, स्वतः देशात हितसंबंधांचं रक्षण करणं हे अगदी गरजेचं आहे. त्यामुळे जिथं भारतासारखा प्रचंड खंडप्राय देश आहे जो या भागामध्ये महासत्ता समजला जातो, त्याला हे करणं गरजेचं आहे. याच्यात मोदी साहेबांना दोष देण्यात काही अर्थ नाही. कोणीही कुठल्याही पक्षाचा नेता तिथं बसला असता तर 19-20चा फरक पडला असता. पण जे करतायत, अमेरिकेची मैत्री करावं लागणार आहे, रशियाची मैत्री करावं लागणार आहे, तुम्हाला युरोपचे दौरे करावं लागणार आहे, जपानची चांगली मैत्री करावं लागणार आहे, चीनमध्ये जावं लागणार आहे. याला हे काही आवडीनिवडीचा प्रश्न नाही आहे, हा त्या कामाचा भाग आहे. फक्त तो ह्या काळात सुरू झाल्यामुळे लोकांच्या डोळ्यात येतो.
बर
हां, पण आणखी 10 वर्षांनी तुम्हाला असं दिसेल की याच्यापेक्षा दुप्पट हा प्रकार घडत आहे. कारण जसजशी जागतिक अर्थव्यवस्था एकत्रित होईल तसा भारत याच्यात प्रोसेसमध्ये येईल, तसं तसं भारताच्या पंतप्रधानाला एक पाय घरात एक पाय दारात असं करावं लागणार आहे.
बर.
याला पर्याय नाही.
आयर्लंड आणि अमेरिका दौरा याचे वेगवेगळे पैलू आहेत, त्याविषयी आपण बोललो. अर्थात याची फळं तत्काळ काही दिसणार नाहीत, त्यासाठी काही काळ जावा लागेल.
बिलकुल.
आज इथे 9:30च्या बातमीपत्रात येऊन आपण ह्या विषयावर माहिती दिलीत. आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
न्यायव्यवस्था संसदेच्या कामकाजात ढवळाढवळ करू शकत नाही आणि तसं करण्याचा प्रयत्न करणं म्हणजे लक्ष्मण रेषा ओलांडणं आहे, असं आज सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं. Foundation for Restoration of National Values या स्वयंसेवी संस्थेनं संसदेचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी सर्वोच्च न्यायालयानं मार्गदर्शक सूचना लागू कराव्यात अशी मागणी करणारी जनहित याचिका दाखल केली होती. गदारोळामुळे संसदेचं कामकाज वारंवार विस्कळीत झाल्याचा भार सरकारी तिजोरीवर पडतो असा आरोप या याचिकेत करण्यात आला होता. पण लोकशाहीत संसद सदस्यांना आपलं काम कसं करावं हे अनुभवामुळे चांगलंच माहीत आहे आणि त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाण आहे असं स्पष्ट करून न्यायालयानं ही याचिका फेटाळली. अपंगांच्या सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारच्या सुगम्य भारत अभियानाची सुरुवात आज महाराष्ट्रातून झाली. या अभियानाअंतर्गत राज्यातल्या 4 शहरांची निवड झाली असून या शहरांमधल्या सरकारी कार्यालयांच्या इमारती अपंगांच्या वापरासाठी सुलभ केल्या जाणार आहेत. मुंबई, पुणे, नाशिक आणि नागपूर या 4 शहरांची या अभियानासाठी निवड झाली आहे.
केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय मंत्रालयाच्या अपंग सक्षमीकरण विभागातर्फे राबवण्यात येत असलेल्या या योजनेची सुरुवात मुंबईत आयोजित कार्यशाळेनं झाली. या कार्यक्रमाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. हे अभियान राज्य सरकार एक मिशन म्हणून राबवणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत होते. या अभियानाअंतर्गत देशातल्या 50 शहरांमध्ये प्रत्येकी 100 सरकारी इमारतींमध्ये अपंगांसाठी सुविधा निर्माण केल्या जाणार आहेत, अशी माहिती गेहलोत यांनी दिली. यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री कृष्णपाल गुर्जर, राज्याचे सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले आदी उपस्थित होते. साखर कारखान्यांनी ऊस खरेदी करताना शेतकऱ्यांना FRP नुसार दर दिला नाही तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिला. यंदाचा गाळप हंगाम 15 ऑक्टोबरपासून सुरू करावा, तसंच गेल्या वर्षी शेतकऱ्यांची बाकी राहिलेली रक्कम येत्या एक महिन्याच्या आत द्यावी, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. ऊस गाळप आढावा आणि हंगाम नियोजनाबाबत मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्री समितीची बैठक झाली. 15 ऑक्टोबर पूर्वी जे कारखाने गाळप हंगाम सुरू करतील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल. स्थानिक पाणी परिस्थिती लक्षात घेऊन साखर कारखान्यांना पाणी परवाने द्यावेत इत्यादी निर्णय आज झाले. राज्याला दुष्काळमुक्त करण्याच्या दृष्टीनं ग्रामीण भागातल्या नद्यांचं पुनरुज्जीवन केलं जाईल, असं जलसंधारण मंत्री पंकजा मुंडे यांनी आज सांगितलं. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात मुंडे यांच्या उपस्थितीत आज जलसंधारण महामंडळाच्या संचालक मंडळाची तसंच कार्यकारी समितीची बैठक झाली, त्यावेळी त्या बोलत होत्या. नद्यांच्या पुनरुज्जीवनाचे आराखडे तयार करण्याचे निर्देश मुंडे यांनी यावेळी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना दिले. दुष्काळग्रस्त तसंच शेतकरी आत्महत्याग्रस्त भागात साठवण तलावांची निर्मिती केली जाईल, असंही त्या म्हणाल्या. राज्य सरकारनं सरसकट कर्जमाफी न करता संकटग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांनाच कर्जमाफी द्यावी, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मांडलं आहे. नागपूरमध्ये आयोजित वार्तालाप कार्यक्रमात ते आज बोलत होते. विदर्भात नापिकी तसंच कर्जबाजारीपणामुळे बहुतांश शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आहेत, त्यामुळे शेतकऱ्याला कर्जातून मुक्त करण्याची गरज पवार यांनी व्यक्त केली. दुष्काळग्रस्त मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शिवसेनेनं पक्षपातळीवर यंत्रणा उभारली असून प्रत्येक कार्यकर्त्यानं शेतकऱ्यांच्या घरी जाऊन समुपदेशन करावं, असं आवाहन परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी केलं. अकोला आणि अमरावती या जिल्ह्यांचा दौरा केल्यानंतर त्यांनी पत्रकारांना ही माहिती दिली. शेतकऱ्यांना सरकारच्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी शिवसैनिकांनी पुढाकार घेऊन अन्न सुरक्षा योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळतो की नाही याची खातरजमा करावी, अशा सूचना शिवसैनिकांना दिल्याचं रावते यांनी सांगितलं. विदर्भ आणि मराठवाड्यासाठी नवीन 500 बसेस खरेदी करणार असल्याची माहिती रावते यांनी दिली. नवीन बसेस सर्वप्रथम विदर्भात दिल्या जाणार असून एसटी चालक वाहकांची समान सेवा निश्चित करण्याचं धोरण आखण्यात आलं असून त्यांना सेवेत असताना 10 लाखांचा विमा, बोनस, भत्ता आदी लाभ मिळणार असल्याचंही रावते यांनी सांगितलं.
राज्यात 32% पुढे सिंचनात वाढ करायला निसर्गाच्या मर्यादा आहेत, असं भाजपा राज्य प्रवक्ते माधव भंडारी यांनी आज पंढरपुरात आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. सोलापुरात काही गावांमध्ये सुरू असलेल्या जलसंधारणाच्या कामांची पाहणी केल्यानंतर ते बोलत होते. गेल्या काही वर्षात भूजल पातळी कमी झाली असून ती वाढेपर्यंत कोणत्या पिकाला किती पाणी द्यायचं हे ठरवणं गरजेचं आहे. जल अभ्यास करण्यासाठी नेमलेल्या आयोगानं हे सांगितल्याचं भंडारी म्हणाले. आघाडी सरकारच्या काळात अजित पवार यांनी 70,000 कोटी रुपयांची सिंचनाची कामं केल्याचं दाखवलं आहे. मात्र पैशाच्या हिशोबात सिंचन वाढलं नसल्यानं यात गैरव्यवहार झाल्याचा आरोपही भंडारी यांनी केला. पुरोगामित्वाच्या नावाखाली सुरू असलेला वैचारिक दहशतवाद आणि दंडेलशाही खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा हिंदू विधिज्ञ परिषदेचे राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांनी आज दिला. कोल्हापूरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. समीर गायकवाडला पानसरे हत्या प्रकरणात पुरोगामी लोकांनी हेतुपूर्वक अडकवलं आहे. समीर गायकवाड, रुद्रगौडा पाटील, प्रवीण लिमकर हे सनातन संस्थेचे साधक आहेत. संस्था स्वतःच्या साधकांना कायदेशीर मदत देणारच, असं पुनाळेकर यांनी स्पष्ट केलं. सनातन संस्था धार्मिक कार्यक्रमांचा प्रसार करते. सिमी या दहशतवादी संघटनेशी तिची तुलना होऊच शकत नाही. त्यामुळे सनातनवर बंदीची मागणी अयोग्य आणि एककल्ली असल्याचं ते म्हणाले. गणेशोत्सवासाठी महानगरपालिकेची परवानगी न घेताच बेकायदेशीरपणे मंडप उभारणाऱ्या ठाण्यातल्या 78 गणेशोत्सव मंडळांना ठाणे महानगरपालिकेनं नोटिसा बजावल्या आहेत. सणांसाठी उच्च न्यायालयानं आखून दिलेल्या आदेशांचं उल्लंघन केल्याप्रकरणी महापालिकेनं या नोटिसा जारी केल्या आहेत, अशी माहिती महानगरपालिकेचे उपायुक्त संदीप माळवी यांनी दिली आहे. न्यायालयानं दिलेल्या आदेशांची अंमलबजावणी व्हावी याची जबाबदारी महानगरपालिकांवर असल्यानं ठाणे महापालिकेनं या संदर्भात नियमावली तयार केली. परंतु ठाण्यात काही दिवसांपूर्वीच दहीहंडी उत्सवात आणि आता गणेशोत्सवातही नियमावलीचं उल्लंघन झाल्याचं पाहायला मिळालं. अनंत चतुर्दशीला होणाऱ्या गणपती विसर्जनासाठी मुंबई महानगरपालिका सज्ज झाली असून या संदर्भात गिरगाव चौपाटीवर सर्व तयारी पूर्ण झाली आहे, अशी माहिती मुंबई महानगरपालिका आयुक्त अजॉय मेहता यांनी दिली. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. 2 वर्षांपूर्वी मत्स्यदंशामुळे भाविकांना उपद्रव झाला होता. त्यामुळे भाविकांचं संरक्षण करण्यासाठी यावर्षी गणेश विसर्जनाकरता छोट्या हातगाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच जर्मन तराफेही असतील. आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी महापालिकेच्या वतीनं अग्निशमन दल, रुग्णवाहिका या सेवाही उपलब्ध केल्या जातील, असं मेहता यांनी सांगितलं.
मुंबईच्या नागरिकांना मी एकच विनंती करेल की आता हे गणेश उत्सवाच्या जेव्हा आपण विसर्जनाला याल त्या उत्सवाचा आपण सर्व प्रकारचा आनंद घ्यावा, मात्र हे घेत असताना ते सुरक्षित पद्धतीने करावा आणि बीचेस जे आपले हे जे समुद्राचा तट आहे आणि किनारा आहे ते स्वच्छ राहील याची सर्वांनी काळजी घ्यावी, हेच मी सर्वांना विनंती करेन.
पुण्यात बांधण्यात येणाऱ्या स्मार्ट सिटी संदर्भात नागरिकांकडून 100 दिवसांच्या कालावधीमध्ये मतं मागवली आहेत, अशी माहिती पुणे महानगरपालिका आयुक्त कुणाल कुमार यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. पहिल्या टप्प्यात 1.5 लाख नागरिकांनी आपली मतं मांडली आहेत, ज्यात स्वच्छ पुणे हरित पुणे यासाठी जास्त मतं नोंदवली गेली आहेत, असं आयुक्त म्हणाले. यापुढे पुणे महापालिकेतर्फे नागरिकांच्या घरोघरी जाऊन फॉर्म भरून घेणार असल्याचंही कुणाल कुमार यांनी सांगितलं. नव्या पिढीनं सामाजिक समतेच्या लढ्यासाठी आरक्षणाचा शस्त्र म्हणून पुरेपूर वापर करावा, असं आवाहन रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी पुण्यात केलं. पुण्यातल्या येरवडा कारागृहात 24 सप्टेंबर 1932 रोजी झालेल्या ऐतिहासिक पुणे कराराच्या 83व्या वर्धापन दिनानिमित्त पक्षातर्फे आरक्षण दिन साजरा करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यावेळी उपस्थित होते. केबल सेवेच्या डिजिटायझेशन संदर्भात राज्य सरकारी क्षेत्रीय अधिकाऱ्यांसाठी माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या वतीनं पुण्यात आज एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या संयुक्त सचिव आर जया यावेळी उपस्थित होत्या. 31 डिसेंबर 2015 पर्यंत भारतातल्या सर्व शहरांमध्ये केबलद्वारे होणाऱ्या दूरचित्रवाणी प्रसारणाचं तिसऱ्या टप्प्यातलं डिजिटायझेशन पूर्ण करायचं आहे. त्याचाच एक भाग म्हणून ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. डिजिटायझेशनमुळे महसुलात कमीत कमी 40% वाढ झाल्याचं सांगत आर्थिक क्षमतेसोबत रोजगार संधी वाढल्याचं आर जया यांनी सांगितलं. भविष्यात सुरू होणाऱ्या ई सेवांचा लाभ नागरिकांना मिळेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. देशात लहान व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक सामान्य व्यक्तीला विना तारण कर्ज देऊन कुशल मनुष्यबळ निर्माण करणं हाच प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजनेचा उद्देश आहे, असं भाजपाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष श्याम जाजू यांनी सोलापूर इथं सांगितलं. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजनेचा शुभारंभ आज सोलापूर जिल्ह्यातल्या मंद्रुप इथं जाजू यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. रोजगार तसंच उद्योग वाढीसाठी पंतप्रधान मुद्रा कर्ज योजना सुरू केली असून शेती व्यवसाय सोडून इतर व्यवसायांसाठी 50,000 ते 10 लाख रुपयांपर्यंत विना तारण कर्ज या योजनेतून सर्व राष्ट्रीय बँकांमधून देण्यात येतं. लाभार्थ्यांना कर्ज मान्यतेच्या पत्रांचं वाटपही यावेळी जाजू यांच्या हस्ते करण्यात आलं.
27 सप्टेंबर हा जागतिक पर्यटन दिन. या दिवसाचं औचित्य साधून सामान्य माणसात पर्यटनाविषयी जागरूकता निर्माण व्हावी या उद्देशानं केंद्र सरकारच्या पर्यटन विभागातर्फे मुंबईत 25 ते 28 सप्टेंबर दरम्यान विविध उपक्रम होत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज सकाळी एक पदयात्रा काढण्यात आली. गेटवे ऑफ इंडिया ते छत्रपती शिवाजी टर्मिनस अशा हेरिटेज वॉकमध्ये मुंबईतल्या विविध पर्यटन आणि हॉटेल व्यवस्थापन संस्थेतले जवळपास 400 विद्यार्थी सहभागी झाले होते. 1993च्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातला दोषी अभिनेता संजय दत्तची उर्वरित शिक्षा माफ करावी अशी मागणी करणारा विनंती अर्ज राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी आज फेटाळला. सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश मार्कंडेय काटजू यांनी हा अर्ज केला होता. संजय दत्तला सर्वोच्च न्यायालयानं दोषी ठरवल्यामुळे त्याचा शिक्षामाफीचा अर्ज राज्यपालांनी फेटाळावा असा सल्ला राज्याच्या गृह विभागानं राज्यपालांना दिला होता. संजय दत्तला शिक्षेतून सूट दिली तर चुकीचं उदाहरण घालून दिलं जाईल अशी गृह विभागाची भूमिका असून त्याला अनुसरून राज्यपालांनी हा अर्ज फेटाळला आहे. आणि आता एक नजर हवामानावर. येत्या 36 तासांमध्ये संपूर्ण राज्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32, किमान 24. नागपूर कमाल 34, किमान 23 अंश सेल्सिअस. पुणे 31 आणि 21. औरंगाबाद 32, 23. नाशिक 29 आणि 19. कोल्हापूर कमाल 33, किमान 21. रत्नागिरी 31 आणि 23. सोलापूर कमाल 36, किमान 25. आणि अमरावती कमाल 32, किमान 22 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. हज यात्रेदरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत किमान 717 भाविकांचा मृत्यू, 850हून अधिक जखमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी न्यूयॉर्कमध्ये घेतली बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या प्रमुखांची भेट, भारतात गुंतवणुकीचं आवाहन. संसदेच्या कामकाजात न्यायव्यवस्था ढवळाढवळ करू शकत नसल्याचं सर्वोच्च न्यायालयाकडून स्पष्ट. अपंगांच्या सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारच्या सुगम्य भारत अभियानाची आज महाराष्ट्रातून सुरुवात. यंदाचा गळीत हंगाम 15 ऑक्टोबरपासून. शेतकऱ्यांना FRP नुसार दर न देणाऱ्यांवर कडक कारवाईचा मुख्यमंत्र्यांचा इशारा. राज्याला दुष्काळमुक्त करण्याच्या दृष्टीनं ग्रामीण भागातल्या नद्यांचं पुनरुज्जीवन करणार पंकजा मुंडे. आणि सरसकट कर्जमाफी न देता संकटग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, शरद पवार.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.